गडावर मला पहिली तोप दिसलेली. शूटिंग होती, घाम निघतोय दिसतोय. जय शिवराय पब्लिक, तुमचं स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज खूप दिवसांनी ब्लॉग बनवतोय. आम्ही चाललो आहे कोरीगडला, दोघंच आहे आम्ही. खूप दिवसापासून जायची इच्छा होती, तर आता आम्ही चाललो आहे. बघा कसा ब्लॉग होतोय, खूप दिवसांनी बनवतो मी ब्लॉग, कसा वाटतोय नक्की सांगा. चला निघूयात आता, 7 वाजलेत. नक्की बघा ब्लॉग आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला. तर आता आमचा झाला आहे ब्रेकफास्ट. आम्ही आता सोमटणे फाट्यावरच आहे. तर इथून अजून 60 किलोमीटर आहे. तर बघूयात कसा होतोय ट्रेक. जास्त गर्दी नसली पाहिजे, गर्दी असेल तर मग रिटर्न घरी निघणार आम्ही. नको अडकलं की लय घाण अडकून बसेल तिथं. चला निघतोय आता आम्ही इथून. एक 50 किलोमीटर आहे, 50 किलोमीटर 1 तास कमीत कमी लागेल. तर बघूयात, तुम्ही बघत राहा. एवढे दुःख आहे बाबा, पाहिजे सारा पुढचं. हा हे किल्ला आम्ही आता चालू केले, बघूयात किती वेळ लागतोय वर जायला. हे बघा आम्ही दोघे, आमच्यासोबत कोणी नाही, दोघंच जण आम्ही. पोळायला सोडून दिलेले. तर बघूया, सुरुवातीला दम लागायला चालू झालाय, अजून तर चढायचंय. गाईज ह्या टोकाला जायचंय, बरं जाऊ शकतो का नाही काय माहीत, पण प्रयत्न नक्की करणार आम्ही. तुम्ही बघत राहा फक्त.
असली गर्दी इथे, खूपच गर्दी, एवढी गर्दी आहे ना संडेला ना, मोकार गर्दी इथं. काय कामाचे नाही, सगळे बेडकं बाहेर आलेत <laughs> आणि त्यात आम्ही पण दोन बेडकं. हा आहे दरवाजा गडाचा आणि हा आहे व्ह्यू त्या दरवाजाच्या समोरचा. चला आता आम्ही जातो वर. आम्ही आलो किल्ल्यावर. तर व्ह्यू तर मस्त आहे, मस्त आहे व्ह्यू. पाऊस चालू झाला आता इथं. चला वर जाऊयात पटकन, वर बघून निघायचं लगेच खाली. ए भाई जायचं उडून. डेंजर सीन आहे इथं शपथ. व्ह्यू एक नंबर आहे तसा, पण आज एवढी गर्दी संडेच्या असल्यामुळं त्यामुळं काय त्याला म्हणतात, खूप गर्दी इथं. किल्ला बघण्यासारखं आहे, पण फॉग असल्यामुळं अजिबात काही दिसत नाही याच्यावर. तर तुम्ही काय काय पण त्यात एवढं क्लिअर दिसणार नाही, पण फॉग असल्यामुळं तुम्ही समजून घ्या. हो हा एक खालचा सीन, काहीच नाही दिसत बघा, पूर्ण जाम झाले. शिवम भाऊ आम्ही दोघच जण आलेले, काम नाही आम्हाला. <laughs> संडे आमचा दिवस असतो संडेला, त्यामुळे आम्हाला सुट्टी असती. आणि सुट्टीच्या दिवशी आज लय खूप दिवसांनी ट्रेक करतोय. ह्याच्या आधी जवळपास 15 फोर्ट झालेले, 15 गड झालेले, पण आज म्हटलं कोरीगड बाकी होता, तर कोरीगड फायनली झाला माझा. चल गडावर मला पहिली तोप दिसलेली आणि एक बाजूला ती तोप आहे, किती तोप आहे ते नाही माहित, पण ही एक दिसली. इथे वात असते. अरे फार गर्दी, सगळं फॉग फॉग आहे, त्यामुळे काहीच दिसत नाही अजिबात, काहीच म्हणजे काहीच. असे छोटे छोटे तळ खरी मज्जा. आता एवढं पण फॉग नव्हतं बाहेर, आपले क्लिअर असतं ना थोडं दिसलं असतं. तर कसा वाटला गड? दिसणार नाही बघण्यासारखं काय आहे, म्हणजे सगळं फॉग असल्यामुळं काहीच दिसत नाही इथं. लांब लांबपर्यंत बघा आता काहीच दिसत नाही. आम्ही जिकडं हवा जाते तिकडं चाललो आम्ही. हे कोरीगडवरचं तळ किती लांबपर्यंत रे, काहीच दिसत नाही बघा, काहीच लांबपर्यंत दिसत नाही. पब्लिक बघा इथं पावसाळी बेडका मोकर खूप गर्दी इथे. हे बसा आपल्या माऊलींचे ज्ञानोबांचे ते अभंग घात. आणि आता जरा फॉग कमी झालंय. आता ह्या आहेत तळ, दोन तळ आहे इथे, दोन तळे दोन महादेव मंदिर आहे आणि कोराई मातीचं मंदिर आहे इथे. आणि हे बघा इथं तोप वगैरे. ॲक्च्युली इथं खूप गर्दी आहे, त्यामुळे असली गर्दी बघा, हे सगळे एवढी गर्दी जाम. हा मी आता गडावरून खाली उतरलेलो आहे, मोकार भिजलेलो आहे आणि आता आम्ही निघलोय घरच्या वाटेने.
अच्छा.
<laughs> शुभ्या हे बघा असला रोड आहे, पैसा वसूल झालाय येऊन. <laughs> लेट आलो फक्त एवढंच, थोडं लवकर आलो असतं तर ट्रॅफिक कमी लागलं असतं. इथं खूप ट्रॅफिक आहे आजच्या दिवसाला. चहा प्यायला आणि पूर्ण बॉडी स्वेटिंग होते, घाम निघतोय, दिसतोय का मला? खूपच पाऊस आहे, भिजलो आम्ही. चहा पितो आणि आम्ही निघणार आहे आता इथून. फायनली चहा आला आमचा, आता आम्ही चहा पिऊन निघणार. मस्त वातावरण आहे बाई.
आम्ही आता Lonavala त थांबलेलो आहे तर वडापाव खायला. तर आता एवढी गर्दी मोकळी इथं, पण मजा खूप आली. हे आहे Lonavala भुशी डॅमच्या अलीकडे. वडापाव खायला थांबलेलो आहे आम्ही. तू खा, खा, तू खा. <laughs> वडापाव व्ह्यू. तर हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. तर नक्की कसा वाटला तो सांगा तुम्ही. चला, बाय बाय.